दादा, उद्याचा रंग आहे पिवळा.
हा, बर,
आता तुम्ही आता तुम्ही थोडा वेळ बोलताना सांगितलं की जो रंग तुम्ही घातला त्या रंगाचं जर तुम्ही त्या प्रकारे उपासना केली तर तो रंग ॲब्झॉर्ब करू शकतो शरीरामध्ये.
बरोबर आहे,
आता उद्याचा पिवळा, आता लोक पिवळा घालून फिरणार, स्त्री पण घालतात, आता पुरुष पण घालतात, पिवळा सदरा घालून फिरणार.
बरोबर आहे, बरोबर आहे,
आता याच्यामध्ये ही खरी मला गोष्ट जाणून घ्यायची, सांगा की कुठला मंत्र जपला किंवा काय केलं तर आपल्याला ती ऊर्जा ग्रहण करायला सोपं जाईल.
सोपं जातं. आता उद्या पिवळा रंग, आता आपण उदाहरणार्थ आपण घेऊ की उद्याचा रंग पिवळा आहे, तर पिवळा रंग हा गुरुतत्वाच्या अंमलाखाली येतो एक. आणि प्रत्येकाला जसं मी म्हटलं की आपल्याला ते बोट कुंकवामध्ये बुडवून आपल्याला त्या ओम लम ललिताभ्यो नमः हा जप करायचा आहे. पण आता उद्या पिवळा रंग आहे तर उद्याचा जो मंत्र येईल त्याच्यात, तर उद्याचा मंत्र येईल ओम गम गुरवे नमः. हा ओम गम गुरवे नमः आणि त्याच्यानंतर ओम लम ललिताभ्यो नमः हा जप तुम्ही हे करू शकता. आणि ह्या बोटा, हा जे हे जे बोट आहे करंगळीच्या शेजारचं, तर हे बोट तुम्ही कुंकवामध्ये बुडवून, मग कुंकू तुमचं सुकं असो किंवा ओलं असो त्यांनी फरक नाही पडत, त्याच्यामध्ये फरून हा तुम्ही मंत्र एकशे आठ वेळा जपू शकता. पण नवरात्र देवीचा जो एक आकडा काढलेला आहे, कारण शेवटी म्हटलं ना की मी सगळं गणिताशी निगडीत आहे, फक्त नऊ वेळा म्हणावा, म्हणजे एकशे आठ वेळा सुद्धा म्हणायची गरज नाही. तर नऊ वेळा तेवढा हा जर तुम्ही म्हटलात तर तुम्हाला हा त्याचा फायदा होऊ शकतो.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.